तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आणखी एक नवी व्हिडिओमध्ये. पहिली नोकरी मिळते तर त्या दृष्टीने फायनान्शियल प्लॅनिंग कशी केली गेली पाहिजे त्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. जसं तुम्हाला माहीतच असेल की जेव्हा केव्हा आपल्याला फर्स्ट नोकरी ज्यावेळेस मिळते त्यावेळेस आपण अभ्यास करताना, मुलाखतीची तयारी करताना घेतलेल्या कष्टाची चीज किंवा मेहनतीला फळ आलंय असे आपल्याला अपेक्षा असते. आणि हे तुमच्यासाठी शांत राहण्यासाठी व पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीचा आनंद घेण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा वेळ आपल्यासाठी असतं. परंतु पैशाच्या बाबतीत दिशाहीन होणं किंवा मोकळं राहणं हे चांगलं नाहीये, कारण सर्वस्व तुमचा पैसा खर्च करणं आहे किंवा स्वातंत्र्य त्याच्यासाठी आहे हे तर आहेच आहे, परंतु त्यावेळेस याच्या उलट तुम्हाला बाकीच्या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. कारण पैसा जो आहे याच्यापासून सर्व वाटा जे आहे ते क्रिएट होत असतात आणि ह्या पैशाला जर आपण बचतीच्या माध्यमातून, प्लॅनिंगच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या जर वापरात जर आणला तर त्यातनं आपल्याला चांगल्या प्रकारचा आउटकम किंवा फायनान्शियल प्लॅनिंग जे आहे आगामी काळासाठी तयार होताना ते दिसू शकतं. म्हणून ह्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्याचा विनियोग, त्याचा वापर जो आहे तो योग्य ट्रॅकवरती, योग्य विचारावरती ठेवणं गरजेचं आहे. म्हणून पैशाची बचत आहे बरोबर, तो बजेटिंग सुद्धा असणं गरजेचं आहे. तर काय व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, ज्यावेळेस तुम्ही नियोक्ता म्हणजे जो कोणी नोकरदार तुम्हाला नोकरी देणार आहे त्याच्याबरोबर पगाराचं वाटाघाटी करणं योग्य की अयोग्य त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. उपलब्ध असलेल्या नोकरदाराबरोबर उपलब्ध असणाऱ्या फायद्यांचा आपण इथं विचार करणार आहोत. त्याबरोबर बजेट प्लॅनिंग आणि बचत कशा पद्धतीने एकमेकाबरोबर इंटररिलेटेड आहे, भलेही ती किंमत शंभर, दोनशे, पाचशे रुपयाची बचत असो, परंतु लॉंग टर्म मध्ये तुमच्यासाठी कशा पद्धतीने वर्कआउट होऊ शकते त्याबद्दल आपण बघणार आहोत. कर्ज आणि निवृत्ती नियोजन कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही नोकरी करण्यासाठी जात असता त्यावेळेस तुमचा नियोक्ता, तुमचा नोकरदार जो आहे तो तुम्हाला तिथं वाटाघाटीसाठी, निगोशिएशनसाठी जो आहे तो बोलवत असतो. त्या निगोशिएशनच्या वेळेस as a beginner, as a fresher म्हणून मी तिथं त्याच्याबरोबर निगोशिएट करावे का, त्याच्याबरोबर काही गोष्टींचं डिस्कशन करावं का, नक्कीच करावं. कारण पहिल्या नोकरीमध्ये पगाराची वाटाघाटी करणं हे योग्य आहे किंवा नाही आहे तो फार दूरचा प्रश्न आहे, परंतु तुम्हाला निगोशिएटिंग स्किल जे ते येणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही तिथं नोकरी करणार आहात तुम्हाला काहीतरी जबाबदारी तुमच्या समोर येऊन पडणार आहे आणि ती नोकरी करताना ती जबाबदारी जी आहे ती निगोशिएशनची पण असू शकते, सेल्सची पण असू शकते, प्लॅनिंगची पण असू शकते किंवा अगदी एखाद्या साध्या दुकानामध्ये तुम्हाला कुठल्या तरी वस्तू विकण्याची पण असू शकते. ती क्वालिटी तुमच्यामध्ये आली पाहिजे आणि ती क्वालिटी जर तुमच्याकडे येण्याची जर आहे, ती झुळूक जी आहे ते तुमच्या नोकरदाराला दिसणं गरजेचं आहे आणि तो नोकरदार त्यावरनच तुम्हाला घ्यायचं की नाही हे ठरवणार आहे. म्हणून वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण तुमच्यामध्ये काय क्वालिटी, काय असेट्स तिथं आहे हे समजणं समोरच्या नोकरदाराला समजणं गरजेचं आहे, कारण त्यावरतीच तो पगार जो आहे तिथं ठरणार आहे आणि तो पगार किंबहुना तुमच्या अभिरूपनुसार जो आहे तो ठरणार आहे. तो भलेही तो दहा हजाराचा असू शकतो, भलेही तो पंचवीस हजाराचा असू शकतो, भलेही तो पन्नास हजार रुपयांचा सुद्धा असू शकतो. त्या गोष्टी तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे. आणि भले तुम्ही कुठल्याही लोकेशनला जात असाल, कुठल्याही गोष्टींना तिथं हे करत असाल, त्यांनी काहीही फरक तिथं पडणार नाहीये. फक्त आणि फक्त तुमच्या क्वालिटी ज्या आहेत तर त्यांना लक्षात येणं गरजेचं आहे आणि त्याच्या विनियोगातनं, त्याच्या विचारातनं सर्व काही गोष्टी लक्षात येऊ शकतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेस तुम्हाला तो नोकरदार हायर करतो, जो तुम्हाला व्यवस्थितरित्या तिथं कामाला ठेवण्यासाठी तयार राहतो, तर त्याकडे उपलब्ध असणाऱ्या साधनांचा, फायद्यांचा ते व्यवस्थितरित्या तुम्ही ॲज अ बिगिनर म्हणून तिथं लक्ष द्या, कारण ते फायदे जे आहेत तुमच्या पर्सनॅलिटी बिल्डिंगसाठी, तुमच्या फ्युचरसाठी जे आहे ते महत्त्वाचे. भले तुमचं आणि त्याचं सूद लांब टर्मसाठी, लांबच्या पल्ल्यासाठी जळत जुळत नाहीये, परंतु त्या माध्यमातून तुम्हाला एक गोष्ट कळून जाईल की इथं काय क्वालिटी मटेरियल तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि त्या क्वालिटीचा फायदा तुम्ही कशा कशासाठी वापर करू शकता तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये, जो की तुम्हाला त्या पर्टिक्युलर फील्डमध्ये उपयोगी व्यवस्थितरित्या होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थितरित्या जो आहे तुम्ही मार्गक्रमण करू शकता. म्हणून ते वाचा, भले तुम्हाला ते कंटाळवाणं बोरिंग वाटत असेल, परंतु त्या माध्यमातून तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत, दोन गोष्टी त्यामधनं लक्षात येऊन जातील आणि त्याचा विनियोग, त्याचा उपयोग जो आहे तुम्ही व्यवस्थितरित्या तिथं करू शकता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आपल्याला इथं बघायचा आहे, कर्ज फेडण्याची जी तयारी जी आहे ती लक्षात राहून द्या, कारण कर्ज फेडण्याबरोबरच तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत तिथं लक्षात येणं गरजेचं आहे. जेव्हा केव्हा तुमच्यावरती काही कर्ज असतं, भले क्रेडिट कार्डचं असेल, भले कुठल्या गोष्टीचं असेल, तर तुम्हाला तुमच्या फॅमिलीवरती असेल तर ते कर्ज फेडणं हे तुमचं सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तुमच्या कुटुंबामध्ये. भले तुम्ही तुमच्या कुटुंबाला काही हे नाही आहे, अप्रोच नाही आहे, बट त्यामध्ये ते कर्ज तुम्हाला जास्तीत जास्त पद्धतीने लवकरात लवकर तुम्हाला ते फेडायचं आणि त्यामध्ये तुम्हाला ही गोष्ट कळायला पाहिजे तुमचा तिथं खारीचा वाटा असणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीतच आहे, जसं क्रेडिट कार्डचं जे लोनचं रेंज असते ती सोळा टक्के ते वीस टक्क्याच्या आसपास असते मित्रांनो. बँकेचं जर लोनचं जर कन्सिडर केलं लॉंग टर्मच्या हिशोबाने ते सात ते आठ टक्क्याच्या आसपास असतं, परंतु जर ते पर्सनल लोन असेल तर पर्सनल लोनचा जो पर्सेंटेज असतो तो अकरा ते तेरा टक्क्याच्या हिशोबाने असतो. कारण ह्या गोष्टी ज्या आहेत तुमच्या इन्कमवरती त्या गोष्टीवरती भरपूर भरपूर परिणाम करू शकतात आणि एक पारिवारिक दृष्टीने, एक परिवार म्हणून, एक फॅमिली म्हणून, एक कुटुंब म्हणून ते तुमच्यावरती भरपूर काही परिणाम जो आहे तिथं करताना आपल्याला ते दिसू शकतो. म्हणून ह्या गोष्टींना लक्ष द्या की तुम्हाला ते जे कर्ज आहे स्टिप्युलेटेड टाइम पिरियडमध्ये तुम्हाला ते फेडायचं आणि त्याकरता जे काही प्रयत्न जे आहे ते ठेवणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हा पण आहे की तुम्ही कर्ज फेडताय बट त्याबरोबर तुम्हाला त्यामध्ये काहीतरी बचतीचा मार्ग ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. कारण जर बचत तुमच्याकडे जर असेल तर ऑटोमॅटिकली तुम्ही त्या कॉर्पसच्या हिशोबाने करू शकता. महत्त्वाचा जसं की तुमच्याकडे दहा हजार रुपयाचा तुम्हाला पगार मी असं कन्सिडर करतो एकदम लघुत्तम तुम्ही पगार वर्गामधले आहात आणि त्यापैकी तुम्हाला साडेनऊ हजार रुपयांचा खर्च आहे तिथे आणि बचत फक्त तुमच्याकडे किती रुपयांची होते, पाचशे रुपयांची होते. नक्कीच पाचशे रुपयांची बचत एकदम छोटी, पण एक गोष्ट लक्षात राहून द्या, ही पाचशे रुपयांची बचत जर बारा महिने तुम्ही करताय तर ही जी रक्कम जी आहे ती ऑटोमॅटिकली ऑलमोस्ट जे आहे सहा हजार रुपयांच्या आसपास तिथे एका वर्षामध्ये होऊ शकते. ही जर रक्कम तुम्ही एस आय पीच्या माध्यमातून जर तुम्ही तिथे इन्व्हेस्ट करत आहात, भले ते इक्विटी फंडामध्ये करताय किंवा डेट फंडामध्ये करताय, फ्लेक्झी कॅप फंडामध्ये करताय, त्यामध्ये रिटर्न जे आहे तो तुमच्यासाठी होऊ शकतात आणि ती रक्कम जी ते वाढण्याचे चान्सेस तिथं सगळ्यात जास्त असणार आहे. ते सहा हजारचे बारा हजार होण्यासाठी किंवा ते सहा हजारचे पन्नास हजार होण्यासाठी सुद्धा कॅपॅसिटी तिथं असते. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो लक्षात ठेवण्यासारखा आहे ती बचत करणं गरजेचं आहे, कारण त्या बचतीच्या माध्यमातूनच हे सर्व काही गोष्टी होऊ शकतं. म्हणून तुमचं ध्येय, तुमचं दोन प्रकारचे ध्येय असू शकतात. एक असू शकतं शॉर्ट टर्म गोल, तुम्हाला काय करायचंय, आणि दुसरं असू शकतं लॉंग टर्म गोल काय असू शकतं. आता लॉंग टर्म गोल म्हणजे काय की कुणाला घर घ्यायचंय, कुणाला काहीतरी सोन्याचं ना काहीतरी हे करायचंय, हे गोल्स तिथं असू शकतात. म्हणून त्या लॉंग टर्म गोल्सला जर तुम्हाला हे गोष्टी जर करायच्यात तर त्या लॉंग टर्म गोलसाठी हे पर्टिक्युलर एस आय पीचा मॉड्यूल किंवा एफ डीचा मॉड्यूल किंवा रिकरिंग डिपॉझिट आर डीचा मॉड्यूल जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणून ते बचत करणं गरजेचं आहे. रक्कम किती आहे त्याला महत्त्व नाही आहे, परंतु तुम्ही ती बचत करतायत का, त्याच्या माध्यमातून तुम्ही व्यवस्थित त्या गोष्टीला फॉलोअप करताय का, याकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. इन बिटवीन मित्रांनो, जर तुम्हाला एस आय पी चालू करायची, फ्री ऑफ कॉस्टमध्ये ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलवायचं, तर त्याची लिंक जी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली गेलेली आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं हे करू शकता. इन केस तुमची नोकरी जाते तर त्या केसमध्ये तज्ज्ञांचं म्हणणं आहे की तीन ते सहा महिन्याचा पुरेल इतकी रक्कम तुमच्याकडे असली पाहिजे, कारण आपत्कालीन स्थितीमध्ये तुम्हाला काय गोष्टी करणं गरजेचं आहे हे महत्त्वाचा मुद्दा तिथं असणार आहे. आणि याबरोबरच निवृत्तीचं नियोजन पण असणं आहे. भले आपलं वय आज वीस, बावीस, अठरा वय जरी असेल तर परंतु आपल्याला पुढील साठ वर्षानंतर, पुढील पन्नास वर्षानंतर निवृत्त तिथं व्हायचंय आणि ते वर्ष जाण्याकरता आज जर सुबश्च शीघ्रम, भले आजच्या परिस्थितीला पाचशे रुपयांची तुम्ही एस आय पी केली, भले तुम्ही शंभर रुपयांची एस आय पी केली, तर त्या हिशोबाने तुमच्यासाठी जे आहे ते वर्किंग व्यवस्थितरित्या होऊ शकतं. आणि म्हणून या सर्व गोष्टींचं योग्य नियोजन असणं गरजेचं आहे. आणि त्याकरता सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हे एक चांगलं मॉड्यूल आहे का ज्याच्यामध्ये तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये जे आहे ते इन्व्हेस्ट करू शकता आणि त्या म्युच्युअल फंडचा परतावा जो आहे तो व्हॅरी होतो. परंतु जर तुम्ही तीस वर्षापेक्षा जास्त जर तिथं पर्टिक्युलर इन्व्हेस्ट करून राहिले तर त्या माध्यमातून तुम्हाला जास्तीत जास्त जे रिटर्न जे आहे ते होण्याची शक्यता सगळ्यात जास्त असते. आणि त्याकरता एक डीमॅट खातं जे आहे ते गरजेचं आहे. डीमॅट खातं तर गरजेचं आहेच आहे, परंतु तिथं तुम्हाला डायरेक्ट म्युच्युअल फंड्सचं सुद्धा अवेलेबिलिटी जी ती आहे आणि त्या डायरेक्ट म्युच्युअल फंड्सच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या पद्धतीची जी कमाई जी आहे तिथं तुम्ही ते करू शकता आणि त्या माध्यमातून तुम्हाला लॉंग टर्मसाठी त्या हिशोब जो आहे तो होताना तिथं नक्कीच नक्कीच जो आहे होताना आपल्याला दिसू शकतो. म्हणून ह्या गोष्टींकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याकडेच म्युच्युअल फंड्स भलेही आज आपल्याला असं वाटतात की ते बाजारच्या रिस्कच्या अधीन नक्कीच आहेत, परंतु त्यामध्ये आपण ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं की आपल्याला तिथे लॉंग टर्मच्या हिशोबाने गुंतायचं आणि जर आपण आता सुरुवात करतोय तर त्या सुरुवातीच्या हिशोबाने आपण एक चांगल्या पद्धतीचा जो रिटर्न जो आहे ते तीस वर्षाच्या काळामध्ये, पंचवीस वर्षाच्या काळामध्ये आपल्याला जनरेट होताना तिथं दिसू शकतो आणि ह्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. तर ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला जे आहेत लक्ष दे येणं गरजेचं आहे आणि ह्या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की निवृत्ती नियोजन असणं गरजेचं आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग असणं गरजेचं आहे आणि त्याकडे तुम्ही व्यवस्थितरित्या फोकस करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो तुमचे धोके तुम्हाला लक्षात आले पाहिजे. तुम्ही युलिप खरेदी करणं जेवढं महत्त्वाचं वाटत असेल त्याचबरोबर तुम्हाला विमा सुद्धा पुरेसा असतो का, त्याच्यामध्ये टर्म इन्शुरन्स सुद्धा गरजेचं आहे, कारण तुमच्या नंतर तुमच्या पाठीमागे कोण आहे याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्या जीवन विमा पॉलिसीकडे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशनची पॉलिसी असणं गरजेचं आहे, त्याच्यातून किती परतावा मिळतोय त्याला काही महत्त्व नाही, परंतु त्याकडे सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. त्याबरोबरच तुम्हाला तुमचा आरोग्य विमा सुद्धा असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला प्रायोरिटी जे आहे तुमच्या ह्या डेली नीड्स तुमच्या आहेत आणि त्याकडे तुम्हाला नियोजन करायचं आणि ह्याबरोबरच तुम्हाला तुमच्या लॉंग टर्म गोलकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितरित्या फोकस जर करत असाल तर आणि तरच तुमच्यासाठी वर्कआउट होताना दिसू शकतात. म्हणून ह्याकडे मोस्टली लक्ष देणं गरजेचं आहे. तर मी आलोय, हा म्युच्युअल फंडचा प्लॅटफॉर्म आहे Zerodhaचा आणि ज्याच्यावरती आपण भलेही कुठलेही इंडेक्स फंड घेतलं, फॉर एक्झाम्पल मी U T I Nifty fifty index fund घेतलं तर ह्या इंडेक्स फंडचा आता भले परतावा प्लस मायनस उन्नीस बीस असेल, परंतु लॉंग टर्मच्या हिशोबाने बेस्ट ऑफ बेस्ट या हिशोबाने असू शकतं आणि एस आय पी तुम्ही तिथं कितीही प्रमाणामध्ये करू शकता. इथं जर रिटर्न जर बघितले दोन हजार तेरा पासून जर रिटर्नचा जर हिशोब जर केला तर जी नेट असेट व्हॅल्यू नऊ जी होतं छत्तीस रुपयाला ती ऑलमोस्ट एकशे सत्तर रुपयाला दहा ते बारा वर्षाच्या पिरियडमध्ये जाताना दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा एक डायरेक्ट प्लॅनच्या माध्यमातून तुम्ही इथं एक्झिट लोड जो आहे तो शून्य पर्सेंट आहे, एक्सपेन्स रेशो तो zero point nine one nine पर्सेंटच्या आसपास आहे, म्हणजे अशा पद्धतीने बघू शकता. म्युच्युअल फंड खरेदी करताना एक असतं डायरेक्ट मेथड आणि दुसरी मेथड असते इनडायरेक्ट. इनडायरेक्ट म्हणजे काय की डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून तुम्ही तिथं खरेदी करताय, तो डिस्ट्रीब्युटर तुम्हाला सजेस्ट करेल आणि त्याच्यानुसार तुम्ही खरेदी करताल. बट याच्यामध्ये फंडाचे परतावे जास्त असतील, पण ह्यामध्ये हा जो एक एक्झिट लोड तुम्हाला इथं झिरो पर्सेंट दिसतोय तो इनडायरेक्ट केसमध्ये तो एक्झिट लोड जो आहे तो व्हॅरी होतो एक ते तीन पर्सेंटच्या हिशोबाने आणि त्याबरोबरच एक्सपेन्स रेशो सुद्धा आहे तो वाढतो, कारण त्यामध्ये त्या डिस्ट्रीब्युटरचं कमिशन बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला दिसू शकतं. म्हणून आपल्याला जो ऑप्शन अवेलेबल आहे अगदी कमी खर्चामध्ये, ज्याच्यामध्ये एक्झिट लोड पूर्णपणे झिरो आहे आणि एक्सपेन्स रेशो फक्त आणि zero point one nine percent, असे वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स आहेत. मी याचं उदाहरण देतो म्हणजे याच्यातच गुंतवणूक करा या हिशोबाने म्हणत नाहीये, परंतु जर तुम्ही तुमच्या वयाच्या फक्त आणि फक्त मी हे कन्सिडर करतो बावीस वर्ष असताल आणि तुम्ही हे तुमच्या वयाच्या पन्नास वर्षापर्यंत हे करताय तर हे टेन्युअर तीस वर्षाचं होतं मित्रांनो. आता जर आपण इथं दोन हजार चौदा पासून फक्त दोन हजार चोवीस पर्यंत जर कन्सिडर केलं दहा वर्षाच्या पिरियडमध्ये.